एक गाव असतं, त्याच्यामध्ये दोन मित्र असतात. एक आठ वर्षाचा मुलगा असतो, एक दहा वर्षाचा मुलगा असतो. तर दोघांची मैत्री खूप घट्ट असते. दोघं रोज सोबत शाळेत जायचे, सोबत यायचे, संध्याकाळी पण सोबत खेळायला जायचे. एक दिवस असेच नेहमीप्रमाणे ते संध्याकाळी खेळण्यासाठी बाहेर पडतात आणि खेळता खेळता ते खेळण्यात इतके मग्न होतात की खेळता खेळता गावापासून बरेच लांब पोहोचतात आणि त्यांच्या लक्षात पण येत नाही की आपण खेळता खेळता गावाबाहेर आलेलो आहे. बरंच सुनसान जागेत पोहोचतात आणि खेळता खेळता त्यांचा बॉल एका विहिरीत पडतो. ती विहीर कोरडी झालेली असते आणि त्याच्यात बॉल पडल्यामुळे हे दोघं एकदम गडबडून जातात. आता तो कसा काढायचा, काय काढायचा, अशा गडबडीत त्यातला मोठा मुलगा जो दहा वर्षाचा असतो तो त्या विहिरीत पडतो. मग तर दोघं खूप जास्त घाबरतात. आता काय करायचं, कसं, दोघं आरडाओरडा करायला लागतात. आतला मुलगा तर खूप ओरडत असतो की वाचवा वाचवा. बाहेरचा पण खूप ट्राय करत असतो की आता याला कसं काढता येईल. आजूबाजूला बघतो तर ते ॲक्च्युली गावापासून खूप लांब आल्यामुळे कोणी दिसत पण नसतं. संध्याकाळची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे अंधारही पडायला लागलेला होता. खूप जास्त घाबरतात. मग काय करायचं, तर त्यात तेव्हाच जो छोटा मुलगा असतो त्याला विहिरीच्याच बाजूला एक दोरी आणि त्याला बांधलेली बादली दिसते. मग तो काय करतो की ती दोरी खाली विहिरीत सोडतो आणि त्या आठ आठ दहा वर्षाच्या मुलाला सांगतो की भैया तू त्या दोरीला पकड आणि मी तुला ओढतो. तर तो आतला म्हणतो, अरे तू काय वेडाबिडा झालाय का, तू तर माझ्यापेक्षा छोटा आहे, तू मला बाहेर काढण्याच्या नादामध्ये तू पण आत पडशील. तर हा म्हणतो की नाही नाही, तू फक्त पकड, मी तुला बरोबर बाहेर काढतो. आणि तो पूर्ण त्याची शक्ती लावून त्या दहा वर्षाच्या मुलाला बाहेर खेचून काढतो. दोघं खूप घाबरलेले असतात, घामाघूम झालेले असतात, तहान लागलेली असते, भूक लागलेली असते आणि फायनली तो बाहेर येतो आणि हे दोघं आपल्या गावाकडे निघतात. गावात पोहोचतात, खूप घाबरलेल्या अवस्थेत असतात. गावात बघतात तर सगळे गावकरी एका जागेवर जमलेले असतात आणि या दोघांच्याच शोधात असतात. सगळे चिंतेत असतात. त्या दोघांचे आईवडील तर खूप जास्त चिंतेत असतात, पण हे दोघं दिसल्यामुळे ते एकदम सुटकेचा श्वास सोडतात की चला फायनली आपले मुलं आलेले आहेत. मग सगळेजण त्यांना विचारायला लागतात की अरे तुम्ही कुठे गेले होते, काय करत होते, आम्ही किती काळजीत होतो. तर मग त्या दोघांना सुचतच नाही की काय सांगायचं आता. खरं सांगितलं तरी बोलणे बसणार आहे, खोटं सांगितलं तरी पण मार बसणार आहे. तर काय सांगणार हे सुचलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी खरंच सांगून टाकलं की आम्ही खेळता खेळता गावाच्या बाहेर गेलो, तिथे आमचा बॉल विहिरीत पडला आणि छोटा सांगतो की मी या भैयाला वर ओढून काढलं विहिरीतून. तर सगळे त्याचा मजाक उडवायला लागतात की काहीही सांगतात ते, असं हा आठ वर्षाचा, तो दहा वर्षाचा आणि याने कसं काय त्याला विहिरीतून बाहेर काढलं. ते म्हणतात की तू खोटं सांगतोय. तर तेव्हा मग ते गावातले सरपंच असतात, वयस्कर असतात, तर ते म्हणतात नाही, हे मुलं खरं सांगता आहेत, याने नक्की त्याला बाहेर ओढून काढलं असेल. तर मग गावकऱ्यांना प्रश्न पडतो की असं कसं झालं असेल. तर मग ते सरपंच सांगतात की हे याला दोन कारणं आहेत. कारण एक तर ह्या आठ वर्षाच्या मुलाकडे अजिबात ऑप्शनच नव्हतं त्याला बाहेर काढण्याशिवाय. कारण जर त्याने त्याला बाहेर काढलं नसतं तर त्याला माहिती आहे की त्याला खूप घरी जाऊन मार खावा लागला असता, बोलणे खावे लागले असते. दुसरं ऑप्शनच नसल्यामुळे त्याने त्याची पूर्ण शक्ती त्याच कामात लावली. आणि नंबर दोन म्हणजे त्याच्या आजूबाजूला असं कोणीच नव्हतं जे त्याला म्हण म्हणू शकेल की हे तुला जमणार नाही. त्यामुळे त्याने त्याची पूर्ण शक्ती लावून, त्याचं पूर्ण सामर्थ्य लावून त्या मुलाला बाहेर काढलं. सो फ्रेंड्स, आजच्या गोष्टीचं मॉरल असं आहे की जर जीवनात आपल्याला काही करून दाखवायचं असेल तर त्या गोष्टीसाठी आपण दुसरं ऑप्शनच ठेवायचं नाही. आणि नंबर दोन, जर आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतील जी आपल्याला म्हणत असतील की नाही नाही हे तर तुला जमणारच नाही, तू कसं काय करू शकणार आहे, तर अशा वेळी आपण अक्षरशः बहिरं होऊन जायचं, त्यांचं अजिबात ऐकायचं नाही आणि ती गोष्ट आपण करूनच दाखवू शकतो आहे. आजची गोष्ट आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.